तर आता बारामती गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट आहे. उपचारादरम्यान रणजित सिंग निंबाळकरांचा मृत्यू झाला आहे. रणजित निंबाळकरांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आलेली आहे. तर शर्यतीच्या बैलाच्या व्यवहारातून हा गोळीबार झाला होता. गौतम काकडेंच्या भावाने हा गोळीबार केला होता. ठरलेले पैसे न दिल्याच्या कारणावरून बारामती तालुक्यातील निंबूत गावात शुक्रवारी हा गोळीबार झाला होता. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी देविदास राखुंडे आपल्या सोबत आहेत. देविदास, काय अपडेट आहे या गोळीबार प्रकरणात?
किरण, निश्चितच ही धक्कादायक बातमी आहे. रणजित निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. एका बैलाच्या शर्यतीतून एवढं मोठं प्रकरण होऊ शकतं याची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. शर्यतीच्या बैलातून बैलाच्या व्यवहारातून हे सर्व प्रकरण झालेलं आहे. बारामती तालुक्यातील निंबूत येथील गौतम काकडे यांनी फलटण येथील रणजित निंबाळकर यांच्याकडून सुंदर नावाचा शर्यतीचा बैल जो आहे तो विकत घेतला होता. त्यांच्यात व्यवहार झाला होता आणि याच व्यवहारातून ठरलेले पैसे न दिल्याच्या कारणावरून हा वाद जो आहे तो निकोपाला गेला आणि बारामती तालुक्यातील निंबूत गावात ज्यावेळी रणजित निंबाळकर हे काकडे यांच्या घरी आले होते पैशाच्या व्यवहारासाठी, माझे उरलेले पैसे द्या या कारणासाठी, आणि त्याच वेळी वाद निकोपाला गेल्यानंतर त्यांच्यावरती गोळीबार करण्यात आला आणि सध्या रणजित निंबाळकर यांच्यावरती पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे आणि त्यांचा मुलगा गौरव काकडे यांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि यातील गौतम काकडे जे आहेत ते सध्या फरार आहेत. बारामती पोलीस जे आहेत ते गौतम काकडे यांच्या शोधामध्ये आहेत. वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातील गुन्हा देखील त्याच दिवशी दाखल करण्यात आला होता आणि त्या दिवशीपासून खरं तर या प्रकरणामध्ये पोलीस जे आहेत ते गौतम काकडे यांचा शोध घेत आहेत. किरण.
अगदीच देविदास, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.